नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आज फार्म हाऊसला. वाडीतील सर्व पोरं आहेत. तर मी सुद्धा गावावरून ताईकडे आलो होतो. स्वप्न साकार असं फार्म हाऊसचं नाव आहे, वज्रेश्वरी साईडला आहे. तर बहुतेक पोरं आमचे नालासोपारा विरारला राहतात. तर तिथूनच आम्ही हा बुक केलेला आहे आणि तिथूनच सर्व पोरं एकत्रित फार्म हाऊसला 2 दिवसाचा आमचा प्लॅन आहे. सर्व पोरं एकत्र मिळणार वाडीतली बरेच दिवसांनी, म्हणजे बरेच वर्षांनी, कारण पहिल्यांदा आम्ही फार्म हाऊसवर जातो. रिसॉर्टला वगैरे आमचं जाणं असायचं, वर्षातनं एकदा तरी आमचा प्लॅन असायचा. पण लॉकडाऊन नंतर आता आम्ही फर्स्ट टाईम चाललो आहे फार्म हाऊसवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. इथं उभा राहा.
कमी वाटतंय, तिथे जास्त आहे.
बहुतेक पोरं आलेले आहेत. अजून हे किती जण मागे राहिलेत? चौघे पाच जण अजून आहेत मागे. तरी बरीचशी आपली वाडीतली सर्व पोरं आहेत. श्रीकांत, श्रीकांत कुठं आहे?
पाऊस येतोय, काढू काय?
हा बघ, याचं बघायचं.
काय सांगेल त्याला.
हा मोडल्याशिवाय गप बसायचा नाही.
तुम्ही त्याला काय आयडिया दिले उगाच ते? हे बघ, हे बघ, तुम्ही लावायचे आहे.
म्हणजे टक्कल पडायला लागला.
अमोल पण परवा बर्थडे आहे.
हा.
त्याला पण उभी करायची.
हा, घ्या त्याला पण.
अमोलचा पण परवा बर्थडे आहे, त्याला पण उभी करायची.
हा, अमोलला पण घ्या.
म्हणजे इथे लगेच बिअर शॉप आहे का?
अजून कोणाचं मागे पुढे आहे
हा.
तू पण बसून घे, तुझं पण आहे ना.
हा.
12 जुलै बर्थडे बॉय सुनील निमदे यांचं बर्थडे सेलिब्रेशन आपण करतोय आणि अमोल राहटे याचं किती आहे? 14?
हा. 15ला.
15 जुलै अमोल राहटे दोघांचं आपण बर्थडे सेलिब्रेशन करतोय. Kokankar anket या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपला बर्थडे सेलिब्रेशन
नवीन वाटतंय, लॉजिक आहे तो.
अंकित आणि सचिन कुठं आहे?
पुढचा कार्यक्रम. घे ते घे, तो घे. हळद कुंकू लावा.
आणि त्याच्यावर नको.
एक ठेव.
एक सेलिब्रेशन पाय आणखी.
चलो भाई. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ये आए तू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Sponsorship दिली की नाही?
सेजल एवढे करा.
भेटणार भेटणार.
दिले दिले आले आहे भाई.
तिकडे तिकडे आपल्याकडे आहे.
सेजलला फोन लावा रे, सेजलला फोन लावा.
61 62.
ग्रुप फोटो घ्या पहिला, एक ग्रुप फोटो घ्या पहिला एकत्र. पहिला चेहरा खराब
ए, तिकडे स्विमिंग पूलच्या इथे नको, दुसरीकडे धुवा.
अरे बर्थडे कोणाचा आहे?
चला ए.
Kokankar anket यांचे 20,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याबद्दल आपण एक छोटं
ते माझा संध्याकाळी करा, रात्र झाल्यावर करा रे. दुसरा बड्डे रात्र झाल्यावर करा, मजा येईल.
हे अंकित पांढरे त्यांचं युट्यूब चॅनल आहे, त्याला 20,000 सबस्क्रायबर त्यांचे झालेले आहेत.
बड्डेला त्यांचे आभारी आहे.
निमदेवाडी ग्रुपतर्फे त्यांचं अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
त्या आजा जेवायचं ठेव केक.
नाही तर केक बाहेर येईल. केक आणलाय.
भाषण द्या काहीतरी, भाषण दे.
केक केक केक.
काय दोन शब्द मित्राबद्दल काय बोल, याच्याबद्दल मी काय बोल आहे ना. अंकित पांडेचा बर्थडे आहे बाबा.
फ्रेंड मारलेली आहे.
मग
हा भाई, अंकित मोरे कलाकार आहे.
आता बाजा पटकन द्या मला.
आला आला मोरे आला, थांब ये, आला आला.
त्या दोनच्या बदली तीन झाल्या तर काहीतरी आणलंय मग.
थांबा, त्यांना येऊ द्या. हे आले सर्वजण, येऊ दे. थांब थांब, ये, थांब ये.
आपल्या दहागावमधील काही गोष्टी, आपल्या तालुक्या रिगार्डिंग काही गोष्टी, जे काही सण फेस्टिवल होतात त्याची आपल्याला आपल्या मार्फत, अंकित मार्फत सगळ्यांपर्यंत व्हिडिओ किंवा चांगल्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
ए शुभम, शिमगोत्सव, गणेशोत्सव. एक नंबर. ए घ्या, ए
डान्स करून दाखवेल.
त्यांचे जास्तीत जास्त फॉलोअर्स झालेले आहेत आणि त्यांचे पुढेही कदाचित पुढच्या वर्षी आपण 1 लाखापर्यंत सेलिब्रेशन करू.
या, सोन्याकडून आलाय. त्यांना येऊ दे, त्यांना येऊ दे, थांब.
डान्स करा डान्स.
हा, तेच अंकित पांडे आपले मनोगत व्यक्त करत आहेत.
त्यांना अंकितला येऊ दे. ए, अंकित
तुम्हाला
एक मनोगत आपला
त्यालाच विचार, त्याला हे गाणं कोणता?
आपण जी चॅनलची सुरुवात केली त्यामध्ये
एक्सपिरियन्स शेअर करा तुम्ही, एक्सपिरियन्स शेअर करा.
हा तुमचा प्रवास कसा होता, काय अडचण आली, काय
आवाज कसा होता?
बॅग राहू दे तिकडे, पहिले इकडे या. बॅग ठेवता येईल.
ए
माझ्या रेडिओ फोडा.
नाही तर काय गरम
जेव्हा आपण चॅनल चालू केला, अंकित मोरे जरा आपण सुद्धा जवळ यायचा. चॅनल जेव्हा चालू केला तेव्हा काहीच असं म्हणजे प्लॅन नव्हता की फक्त एक निमदेवाडीची आठवण, या आपल्या त्या सणाच्या जे कार्यक्रम व्हायचे त्याची एक आठवण म्हणून हा चॅनल आपण चालू केला होता. की आपल्या मेन म्हणजे सर्व पोरांनी सहकार्य भरपूर केलेलं आहे, त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि असंच सहकार्य करा. नक्कीच आपण पुढच्या वर्षी
अरे फुटतच नाही.
त्याला भरवा पाहिला, त्याला भरवा.
अरे तो फुटतच नाही तर काय करणार? जोरात करायचा.
अरे रांडे फुकट कशाला घालत? थांब थांब. अरे थांब, त्याच्यावर तर हे काय? अरे अरे थांब थांब, वरचा काढ, वरचा काढ.
सुनील निमते कुठे? सुनील आपल्यासाठी एक डान्स सुनील निमते एक डान्स झाला पाहिजे वाढदिवसाबद्दल.
तर आता डान्स रूम मध्ये.
तर नमस्कार मंडळी, सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही आता चहा वगैरे पिऊन फ्रेश वगैरे झालो. सर्व पोरं खाली आहेत. हे आजा चल. तर सर्व पोरं आता तयारी करतायत, चहा वगैरे नाश्ता, परत एन्जॉयमेंट. मजा नाहीत मग. चहा वगैरे झाली काय?
चहा घे इथे.
फ्रेश वगैरे झालात?
फ्रेश होतोय.
तिकडं फ्रेश होत आहेत. विक्यादा बेस आहेस ना?
एक नंबर, हे निवांत एकदम.
या उजार भर.
नाही ना, तो रात्री संपला मीटिंग.
ते सर्व आता अरे गाईज, गुड मॉर्निंग.
तो आता मीटिंग परत Good morning.
चाय वगैरे प्यायला
ओके, हो पियालो सर.
सुरुवात करतायत. काय आहे नाश्ता? मिसळ पाव,
पोहे पण आहेत जा तिकडे.
पोहे पण आहेत. ए आपली ए टीम, ही बी टीम. या. हा. ए थांब थांब थांब. ए आता किती आहे? ए थांब, ए थांब.
ए इकेदा. या. पाय पड. तर श्रीकांत जंगम अतिशय गाजलेला खेळाडू, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. अतिशय उत्कृष्ट अशी त्याची चढाई आणि मला वाटतं हा आता ऑल टीम घेऊन येईल आणि घेतलेला आहे. जबरदस्त दोन. आता पवार आलेले आहेत. उत्कृष्ट अशी खेळाडूची त्यांची वृत्ती आणि बघूया आपल्या संघासाठी आणि पकडले.
उत्तरेश्वरचे समीर पवार आउट.
आउट झालेले आहेत. चालकोबाला एक पॉइंट आणि बंट्या आता एंट्री करतोय. राहिलेले आहेत चार, बघूया. पाच ते साराकला एक. हा हा लक्ष आहे, त्याला घेतील वाटतात. श्रीकांत घेऊन ये, आवा गेला. ए, घे. सुन्या. हा, बस झाला. ए!